प्रतिमा आत्या, अगं असं काय करतेयस? तू स्वतःच्या मुलीचा हात झटकून या दुसऱ्या मुलीचा हात का पकडलास? कोणावर विश्वास ठेवायचा हे तुला कळायला हवं ना ग.
आपल्या आपल्या तन्वीला नाही ओळखलंस? मग आता थोडी मोठी झाली आहे, आपलंच पिल्लू आहे ग. प्रतिमा, आपल्या तन्वीला जवळ नाही घेणार? घे ना.
रविराज सर, रविराज सर, प्रतिमा आत्या आल्यापासून त्यांच्यावर प्रश्नांचा नुसता भडीमार होतोय. आपण त्यांना जरा आराम करू देऊया का? थोड्या वेळाने त्यांना विचारलं तर चालेल?
अगं पण
मी विनंती करते सर, त्यांना आता आरामाची गरज आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
सायलीताई, तुम्ही मला मगाशी सांगितलं ना तसं यांच्यासाठी खोली तयार करून ठेवली.
प्रतिमा आत्या, तुम्ही आराम करता का थोडा वेळ? माझ्याबरोबर आत येता? हं? चला. या प्रतिमा आत्या, ही तुमची खोली आहे. अहो नाही नाही नाही, कुठेही जायचं नाही, कुठेही जायचं नाही, मी आहे ना. या या आत्या. प्रतिमा आत्या, मला माहिती आहे तुम्ही खूप घाबरला आहात ना? मला अचानक एवढी माणसं दिसली आणि इथल्या प्रत्येकच माणसाच्या डोळ्यात अश्रू आहेत आणि चेहऱ्यावर हसू आहे तुम्हाला बघितल्यापासून. ही अनोळखी असणारी माणसं तुम्हाला सतत जवळ घ्यायला धडपडतायत, पण माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुम्हाला कुठलाही त्रास होऊ देणार नाही आत्या. या इथे बसा. या हो, मी आहे ना. बसा बसा हो. भीती वाटत नाहीये ना? शांत वाटतंय? प्रतिमा आत्या, माझ्यावर विश्वास ठेवा, ह्या घरात तुम्हाला फक्त प्रेम मिळणार आहे आणि ते प्रेम स्वीकारण्यासाठी तुम्हाला तुमच्या मनाची तयारी करावी लागेल. मग त्याला कितीही वेळ लागला तरी चालेल, आम्ही वाट बघू. बरं आता तुम्ही आराम करा, मी जेवणाचं बघते. हं? मी आलेच.
अहो कशाला टेन्शन घेताय साहेब? अहो महिपत शिकरेच्या बिझनेस मध्ये पैसा लावलेला आहे, तुम्हाला 5 पटीनं मिळणार. हा 5 पट होऊनच मिळणार, काळजी करायची नाही. अहो, नका टेन्शन घेऊ. हा अहो एक पैसा बुडणार नाही तुमचा. तशी आधी सोय लावून ठेवलेली आहे मी. आणि मग आणि कसं आहे साहेब, एका व्यवहारानं थांबणार आहे का आपलं काम? पुढं पण आपल्याला सोबत काम कर. साहेब मी करतो तुम्हाला फोन. साक्षी, ए साक्षी, साक्षी,
काय काय झालं? इथे का ओरडताय तुम्ही?
तिजोरीतले दागिने आणि पैसे कुठे आहेत?
मला नाही माहित. अहो, इथेच ठेवले होते ना तुम्ही. अहो, कुठे गेले हे सगळे दागिने?
महिपत शिकरेच्या घरी चोरी करायची कोणाची तरी हिंमत झाली. कोणाला आपला जीव नकोसा झालाय तेच कळत नाही.
अहो, पण तुम्ही ते नागराजने दिलेले दागिने माझ्या समोर ठेवले होते तिथे. अहो, मग गेले कुठे? अण्णा, तुम्ही चेक केलं का की अजून काय काय गेलं नाहीये ना?
अजून बरंच काही गेलंय, बरंच काही गेलंय. हे गेटवरती उभे आहेत का झोपा करतात का काय? सुभ्या, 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 ए सुभ्या, काय झालं साहेब? काय झालं कळलं का आता काय झालं? का अजून कळलं नाही? अजून कळलं नाही? हा अरे तुला गेटवर कशासाठी उभा केलाय? त्या बुजगावला म्हणून उभा केलाय का? घरात इथं तिजोरी तोडून चोरी झाली आणि तू मला विचारतो काय झालं? तुला माहित नाही का? तुला माहित नाही का? फुकटचा पगार पाहिजे, फुकटचा पगार पाहिजे. आता काय तुला विकून माझे करोड रुपये वसूल करू का रे? हा? करोड रुपये वसूल करू.
अण्णा, अण्णा, थांबा. उठ उठ पटकन. निघ. अण्णा, अहो, काय करताय अण्णा?
दिसू नको परत, नाहीतर तुझा कोथळा बाहेर काढून खरं त्याच्यात भुसा भरेन आणि तुला गेटवर बुजगा लावून उभा करेन.
तोपर्यंत कुसुमताईला मेसेज करतो, मिसेस सायली सुखरूप पोहोचल्यात.
काय इथे का थांबला तुम्ही असं?
ऍक्च्युली तुमचीच वाट बघत होतो.
का?
ते सॉरी म्हणायचं होतं तुम्हाला. तुम्ही मला सांगितलं सुद्धा की अलिबागला आपण ज्या बाईला पाहिलं ती प्रतिमा आत्याच होती, पण मी तुमचं ऐकलं नाही तेव्हा. सॉरी.
सर काय करताय तुम्ही? तुम्हाला त्या दिवशी त्यांचा चेहरा नीट दिसला नव्हता म्हणून तुम्ही तसं म्हणाला.
हा, पण तरी सुद्धा मी तुमच्यावर विश्वास ठेवायला हवा होता. So I am sorry. आणि जेव्हा तुम्ही न सांगता अलिबागला निघून गेलात तेव्हा सुद्धा मी खूप चिडलो तुमच्यावर. So again I am sorry. पण खरंच तुम्ही आपल्या घरासाठी खूप प्रेशियस गिफ्ट आणलात माझ्या सायली.
मला माहितीये पूर्णाच्या चेहऱ्यावर इतका आनंद मी कधीच बघितला नाहीये. आणि सिनियरचं लाईफ चेंज केलं तुम्ही.
ह्यात मी काहीच केलेलं नाहीये सर, खरं सांगते.
अरे
नियतीच्या मनात होतं की प्रतिमा आत्यांची त्यांच्या माणसांशी भेट व्हावी, पण सर त्यांनी खूप सोसलेलं असणार. किती केविलवाण्या झाल्यात बघितलं ना. त्या मंदिरात राहत होत्या सर आणि मागतकरांमध्ये बसल्या होत्या. ते कुठे भटकत असतील, काय खात पीत असतील, काहीच कळत नाहीये.
पण पण त्यांचे कपडे डिसेंट वाटतात आणि त्यांच्या हातात एक पिशवी सुद्धा आहे. त्या पिशवीमध्ये काय आहे?
बघितलं नाही मी. त्यांना नक्की कशा प्रकारचं आयुष्य जगलं हेच कळत नाहीये. त्यांना आताचं काही सांगता येत नाही आणि पूर्वीचं काही आठवत नाही.
पण तुम्ही प्रतिमा त्याची खूप केअर घेताय. And I am very sure तुमच्यामुळे, फक्त तुमच्यामुळेच प्रतिमा त्याला सगळं परत आठवेल. No. तुम्ही जे काही केलं ना त्यासाठी thank you.
तुम्ही मला thank you काय म्हणताय? या आनंदावर पूर्णाजींचा पूर्ण हक्क आहे आणि पूर्णाजींच्या प्रेमानेच त्यांना इथे खेचून आणलं. माझं यात काहीही नाहीये सर. आणि हे सगळं माझ्यातून का घडलं माहितीये?
का?
कारण ही सगळी माझी माणसं आहेत ना.
हो, आणि नेहमी तुमचीच राहणार. मी फक्त प्रतिमा त्याबद्दल तुला विचारत होतो, अजून काही नाही.
अर्जुन,
अरे तन्वी, हे तू इथे? तन्वी आल्यावर मिसेस सायली अपसेट झाल्या. त्यांना सगळं माहिती आहे तरी त्यांना तन्वी सहन होत नाही. मग आता दोघे एकाच घरात राहिल्यावर माझी रोज एक्झाम असणार आहे.
अर्जुन,
हा, हा?
कसला इतका विचार करतोयस?
नाही, काय काय नाही.
मी तुला घेऊन जायला आले.
हो चला चल, हो, चल.
प्रतिमा बहिणीला काहीच आठवत नाहीये बघून मला तर खूप घाबरायला झालंय. एखाद्याची स्मृती पूर्णपणे कशी जाऊ शकते?
पण प्रतिमा वहिनी सगळं विसरल्यात का नक्की? म्हणजे मला असं म्हणायचं होतं की काही केसमध्ये माणसं थोडं लक्षात ठेवतात, थोडं विसरतात. सो प्रतिमा वहिनीच्या बाबतीत तसं काही झालं नसेल ना?
खरं तर ते कळायला काहीच मार्ग नाही आहे रे, कारण आम्हालाही त्याच्यावर बोलता नाही आलं. आणि आता तर ती कुणालाच ओळखत नाहीये, त्यामुळे तीच घाबरून गेली आहे.
नाही, पण इतकी वर्ष प्रतिमा वहिनी कुठे होती हे तर आपल्याला कळायला हवं ना. आता वहिनीला ते सांगताच येत नसेल तर मग आपल्याला कळणार कसं?
नाही, ते कळायचं तेव्हा कळू दे, काही हरकत नाही. माझ्या दृष्टीने प्रतिभा परत आली हे जास्त महत्वाचं आहे. म्हणजे तन्वीनं आतापर्यंत आईशिवाय सगळं आयुष्य काढलंय. पूर्ण आता आमचं कुटुंब खऱ्या अर्थानं पूर्ण झालं.
भाऊजी, प्रतिमा वहिनी परत याव्यात म्हणून इतक्या वर्षात तुम्ही जे जे नवस बोललात ना ते सगळे आता तुम्हाला पूर्ण करायचे ना?
हो, आता आम्ही जोडीनेच फेडू दे.
आता माझ्या प्रतिमाची स्मृती लवकर परत येऊ दे म्हणजे झालं बाई.
हो पूर्णाजी, आईची स्मृती लवकरच परत येईल. मी तिला विचारेन ना की नेमकं काय काय घडलं होतं. माझी खात्री आहे की तिला सगळं आठवेल.
नको अगं प्रिया, आधीच त्या खूप घाबरून गेल्या आणि आपण सतत त्यांना प्रश्न विचारत राहिलो ना तर त्यांचं मन शांत नाही होणार आणि याचा त्यांना जास्त त्रास होईल.
वा, म्हणजे मी माझ्या आईसोबत आता बोलायचं सुद्धा नाही का? मला इतक्या वर्षांनी माझी आई भेटली परत. तिच्या सांगण्यावरून मी तिच्यापासून दूर राहायचं.